आपल्याकडे वारजे पोलीस स्टेशनला अ, ही घटना घडलेली आहे. एकवीस तारखेला दुपारी अ, बारा ते दोनच्या दरम्यान येथील जी पीडित निर्भया आहे तिला आमिष दाखवून अ, मोटरसायकल घेऊन जाऊन आरोपींनी, तिच्या शेजारी राहणारा आरोपी होता यू पीचा, तर इथं काही कामा अ, कामानिमित्त या ठिकाणी तो आला होता. मोटरसायकल त्याच्या मित्राला सोबत घेऊन त्या ठिकाणी तो गेला आणि उत्तमनगरच्या हद्दीमध्ये एक लॉज आहे पिकॉक लॉज म्हणून, त्या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी तो अतिप्रसंग केलेला आहे. याच्यामध्ये अ, जी पीडित आहे तिच्या आईने तक्रार दिल्यावरून आपण तात्काळ लगेच गुन्हा दाखल केला. याच्यामध्ये तो व्यक्ती ज्याने हा प्रकार केला त्या व्यक्तीला ताबडतोब पोलिसांनी अटक केली आहे. त्यासोबत जी अजून दुसरी व्यक्ती होती त्याला पण आपण त्यात आरोपी केलेला आहे. त्याचबरोबर ज्या अ, लॉजचा जो मॅनेजर आहे आणि जो मालक आहे या सर्वांना पोलिसांनी ताबडतोब त्या ठिकाणी अटक करून त्या सर्वांना आरोपी केलेला आहे. सर्व आरोपी सध्या पोलीस कस्टडीमध्ये आहेत आणि पोलीस या प्रकरणाचा योग्य तपास करत आहेत. घटना प्राप्त झाल्यापासून किंवा माहिती मिळाल्यापासून तात्काळ पोलिसांनी दखल घेऊन याच्यामध्ये आरोपींना तात्काळ याच्यामध्ये इंटरव्हेन्शन करून पुढची कारवाई केलेली आहे. बाकी याच्यामध्ये जो आरोपी आहे आणि अ, पीडित आहे हे शेजारीच राहणारे होते आणि एकमेकांना ते पूर्वी ओळखत होते.
हा सगळा प्रकार नेमका कसा उघड आला?
याच्यामध्ये मुलगी घरात नाही असे आईला कळल्यानंतर मग पोलिसाकडं अ, आल्यानंतर पोलिसांनी तात्काळ दखल घेऊन ते शोधलं आणि बाकीच्या टेक्निकल तपासावरून अ, मुलीचा आणि तिच्यासोबत जो होता माणूस ज्यांनी प्रकार केला हा त्यांचा ट्रेस आपल्याला लागला नाही. पुढची कारवाई पोलिसांनी तात्काळ केलेली आहे.
ते आरोपी नेमके पुण्यात कशा कोणत्या कारणासाठी आले होते?
हे सर्व लेबर अ, काम करत होते. हे मूळचे सगळे आहेत, यू पीचे आहेत. अ, काही दिवसापासून या ठिकाणी ते कामानिमित्त या ठिकाणी होते. म्हणजे पीडित आहे तिचे आईवडील असतील किंवा ज्यांनी हा प्रकार केला ते सुद्धा बाहेरच्या राज्यातले आहेत आणि कामानिमित्त या ठिकाणी ते अ, भाड्याने राहत होते.
हे अ, शेजारी राहत होते असं तुम्ही म्हणताय.
हो,
अ, परिचय किती वर्षांपासूनचा होता किंवा किती महिन्यांचा होता?
त्यांचा परिचय आहे बऱ्या आता एक्झॅक्ट मला.